Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Yogita, happy birthday to you.
सगळे गुलाबानं आंघोळ घालू का? सगळे गुलाबच गुलाब. अरे मला द्या थोडी. माझ्या अंगावर टाकून घेतली. हा, त्याने काय केक खराब होत नाही, काय नाही, काय नाही, काय नाही होय. एकदम ओके मध्ये.
सो त्यांच्याच अंगावर उचलून त्यांच्याच अंगावर टाका.
आपलं चारून बघलं होतं पारदेशी पोलीसला होय.
आपलं तर ए तू
बोट चावून लागलं. चला, सगळे पाहुणे मंडळी जमा झालेले आहेत.
पाहुणे मंडळी म्हणू नका, त्या मालकी आहे, त्या मालकीने आहे त्या.
बहिणी बाळा. बहिणी बाळा म्हण, बहिणी बाळा. मग काय तर मा पाहुणे रावळे म्हणायला लागलाय.
पाहुणे रावळे नाही, पाहुणे मंडळी.
पाहुणे मंडळी, गावकरी मंडळी, मित्र मंडळी असं म्हणत असते. आता लग्नात आले काय तसं म्हणते ती काय, बहिणी बाळा जमलेले आहेत, बाच जमलेले आहेत, मामा जमले असं म्हणते कोण?
होय म्हणा.
तसं नाही ती म्हणत. पाहुणे मंडळी, गावकरी मंडळी, मित्र मंडळी असं म्हणत असते ती.
पाहुणे येते, पाहुणे येते सगळे.
हा, बघा की सांगा त्यांना.
पाहुणे जायते हे.
हा, तर इथं सगळे जमलेले आहेत बरं का. तर ह्या कोपच्यामध्ये योगिताचा बड्डे करायचा आहे.
ह्या कोपच्यात?
हा, ह्या कोपच्यात, नवीन कोपच्यात.
बर बर.
ह्या योगिताचं मोठं गिफ्ट आहे.
हा.
हा, असं आहे काय?
हा.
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 हे वाढदिवसाचं गिफ्टच दिलंय.
हा, वाढदिवस.
तर मग हॅपी बर्थडे.
हा, thank you, thank you.
माझ्याकडून.
हा.
Thank you.
योगिताचा बर्थडे गिफ्ट आहे का ती?
काय करायचं?
Happy birthday.
Thank you.
हा, त्याच्यामुळे बर्थडे इथं करायचा आहे. आता सगळं गार्डन झालंय, दोन झाले प्रत्येक ए गार्डन मधला एक पण कोपरा सोडला नाही आपण, बर्थडे केला नाही. हा, त्यामुळे हे नवीन कोपरा सजवायचा आपल्याला मस्तपैकी छान छान झालेला आहे. तर चला, हे डेकोरेशन करून घेऊ. साहित्य सामुग्री आणून ठेवले आपण. हो, हा, मग नात खोळा. चला, तयारी लागू. ये बाबा ये, फुगा झाला, फुगा झाला, फुगा झाला, फुगा झाला. चला, वाघ वाघ वाघ, एवढं झालं आता ही चटकन घेत आता मस्त आहे त्यांच्या मनात.
पांढरा निळे.
झालं एवढं डेकोरेशन ओके मध्ये, छोटस मोठस. आता बघू, आता एवढं सगळं फुग्यानं भरलंय. चला, झालं आता. हे पटापटा आवरून या बरं. जावर तुम्ही बाय माणसं उगं जाऊ लवकर लवकर ये, लवकर ये. जाऊ ये लवकर, पटापटा जाऊ लवकर लवकर या. बड्डे गर्ल तयार झालेले एकदम ओके मध्ये खटाखट. इकडे खाय आणि पोहून गळ्यातलं वर करा, खाली करा.
वरी करावं.
चला, उशीर झाला लय माहिंदाळा, अंधार भडूक पडला का सगळा तिकडे आहे का?
हं, तसं.
हा, मी पण तयार झाले बरं का. माझं पण बाग दिसतंय काय का? हा, सर आहे, मी सर आहे. तर माझं बाग एकदम ओके मध्ये खटाखट केलंय एकदम, शर्ट करून ना खुला. तर ही अजून तयार होते तीच. आवरा की रे.
झाली की.
या नवीन दुकानात या, मस्तपैकी या.
चला चला चला.
हा, या सगळेजण या ताट घेऊन आलेले आहेत. केक आणला का? हा, सगळी झाली पण ती तयार झाली. हा, चला, कुठे गेली बड्डे गर्ल? हा, चला, तुझी बिंदी गेली दिल्लीला.
उगाच असं केलं.
बिंदी सारखं जाते.
चला.
ए चला, केक घेऊन या पटापटा.
हा.
केक फ्रीज मध्ये इथं.
जाओ, केक घेऊन या.
चला, हे असं झालंय डेकोरेशन ह्यांचं मला मगाशी दाखव. चला, केक आणलेला आहे. ही लाडाची बायको लिहिले ह्याच्यावर का? हे बघ, हे बघ.
असं लिहिलंय व्हय.
आम्हाला काय नेलं नव्हतं केक आणायला.
हा, काय लिहिले?
हा, बरोबर आहे, आपण बघितलंच नव्हतं ना.
लाडाची बायको.
हा, मग तरी आपलं कौतुकाचं सोनं आणले असलं, चांदी आहे चांदी.
हा.
म्हणलं ड्रेस आणला, ड्रेसवर घालव ना, साडीवर का चांगली दिसते.
वा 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 वा, घुसव घुसव.
थांब बाई, डोक्यात घुसू, थांब जरा. अंग असं दिसतंय का बरोबर?
वाकडं झालं, वाकडं
वाकडं वाकडं झालं.
हा, वाकडं जा, बरोबर तसं असतंय वाकडं थोडं.
झालं.
लेवल वाटली का?
थांब थांब, मी थांब, मी लावते, थांब.
हा.
माझी बिंदी गायब झाली.
नाही नाही, एक नंबर आहे भेंडी.
थांब, मी लावते, थांब थांब, मी लावते.
काय विषय आहे भेंडीचा होय?
धर गं असं
हम्म.
चांगलं दिसतंय
हा
तिला लावू दे जरा.
माणसांमध्ये.
हा, एक नंबर.
चला, पहिला मान मोठ्या बहिणीचा, अंगानं वयानं वयानं रे.
वयानं पण मोठ्या. अहो, इकडं सगळे कॅमेरामॅन आहे का?
विचारायला किती बोलतो रे, किती बोलतो.
आहे का? हा, सगळे कॅमेरामॅन.
माझं म्हणणं आहे की बोलून बोलून तरी बारीक होईल माणूस.
पण तसं पण होईना की.
काय माहिती. नाही, मी दाखवलंच नाही तिकडं. तुला कस तरीच होतंय म्हणल्यावर ओमीची गोळी खाऊन यायला काय झालं?
तेवढं
कमी जास्त होते काय?
चला, दाजीला घे फटाई.
द्या द्या द्या, भाऊजीने बहिणी भावासाठी भावाने
आणि गिफ्ट
बड्डे आहे
आणलेला.
आणलंय.
माझा.
ए तिच्यापाशी दे की.
बर्थडे आहे ह्यांचं.
मला कोणी
बरे, फोडून दाखवा.
हा, ए
विचारतच नाही.
गिफ्ट काय आहे?
खुशा जा माय माग.
ए खुश सर.
या इकडे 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 इकडे.
जा तिकडं शेवणी तू पण.
हा गास
हा,
ए, गिफ्ट बघा काय
काय आणलंय काही मोठं लाट?
गिफ्ट आणलंय छोटस.
सोन्याच्या बांगड्या. छोटस आहे. काय खरं नाही.
हा.
मी म्हणलं आता कालच आणले, हे उगाच आणलं काय की, पण नाही, छान आहे.
हा, बांगड्याचा बांगड्या
मस्त मस्त, छान छान.
वा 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 वा.
बघू बघू.
छान आहे ना? आवडलं ना?
कसं आहे बघा.
Thank you.
छान छान छान.
चमा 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 चमा.
चमकायला लागलं.
ही आली आता बारकोशी चुरकोशी बहीण, तब्येतीनं आणि वयानं.
हा.
मी का लावले आणि करायचं एवढं फॉर्मॅलिटी केल्यावर पंधरा माणसं बोलल्या, संध्याकाळी एक वाजाई बड्डे करोस तर.
झालं. झालं.
ए ए, केक वाले.
ही काय आहे बघू.
चावल्या चारल्या नाही करा.
हा बाय, बारक्या बहिणीने गिफ्ट आणलं.
ए, कोण काढतंय फोटो?
ए गिफ्ट घे.
एक गिफ्ट
हे ती पण ती घे आणि गिफ्ट दे.
धरा, हे गिफ्ट घ्या.
हम्म.
हा.
हॅपी बर्थडे डिअर जान, sweet so Sweet.
So so sweet.
हा.
स्वी स्वी.
ये किसने पढ़ाया आपको?
हा, काढ, चल फोड.
कालच ओळखलं.
अ, तसं नाही, तसं नाही,
हा.
ए, तसंच आहे ग, बसा.
तसं नाही व, तसं नाही व.
हा बाई, त्यानं मेकअपचा किट आणलं दिसतंय. वाव, गळ्यातला आहे. उगाच काल दीड हजार रुपये गेलं माझं बघ.
आता बर्थडे असल्याशिवाय गिफ्ट येईल का? बळच येईल.
वाव, छान आहे.
छान आहे, छान आहे, हे पण छान आहे.
ए ए, केक केक.
इकडे बघा शिवानी,
आज ज्वेलरीवर ज्वेलरी.
हा, इकडे बघा, फोटो काढू. हा, बाचीचं पण गिफ्ट आणलंय.
शिवानी इकडे.
ही बघा आधी.
काय आणलंय? पीक आणला काय?
नाही, हे
कसं कराय?
लिहून आणलंय.
हे कसं तरी असं वड, तसं वड.
इकडे दाखवून वडा आम्हाला, तू एकटी बघू नको.
हॅपी बर्थडे मामी.
हा,
खाली वडा,
अजून
खाली वड म्हण.
खाली वडा,
तिनं घरच्या घरी तयार केलेली अकरानं कसलं भारी बघ.
हा.
वडा खाली की थोडस वडा की.
ए, तो सगळं काढलं त्यातनं बाहेर, तू गिफ्ट घेणार आहे.
अरे, हे तर आहे वे.
हा.
असला कसं बघ की.
You are so sweet, love you मामी, thank you, love you too.
आता ही फोडा.
आता ते फोड बाई, त्यात काय आहे?
लय काय काय आणलंय.
हा, हिनं घरी तयार केले सगळं.
ये बड़ा सा चॉकलेट दिख रहा है.
हा, थांब थांब, त्याचा फोटो काढू, थांब, दिलेला थांब आधी. हा, आलं कोच पेटा.
पकड पण
हॅलो बाबा,
हा.
कुछ
अगं मा थांबा की पेटी. ए थांबा र.
कुछ तर बरं.
लावा, हा लावा लावा, सोड आता.
हा, सोडते, मना जळते आता.
तो केकवर टाकली गाडी.
ए अलग ढलग, ये तो बहुत अच्छा है.
हा
हे तर हॅपी बर्थडे डिअर मामी.
Thank you, thank you. ये कान में काय का, कानातलं कानातलं
कानातले कानातले
हा, छान आहे, छान आहे, एक नंबर विषय.
छान आहे. Thank you चू.
झुमका झुमका.
आवडलं ना तुझ्या
लय लय मेहनतीने केलं.
हा,
अंगठी आणली
हो, खेंदी सोन्या अंगठी दिली तुला, गिफ्ट आणलाय म्हणून.
गपचूप दिली काय?
गपचिप दिली.
दिली ना, कुणाला माहिती होता.
उद्या फोटो पाठवा, उद्या फोटो पाठवा लगेच.
बया, सांग जाऊ घ्यावा आम्हाला तर.
थोडं चारा, लय थोडं चारा.
हा, खा पाट दिशी.
काय खायचं असते ग.
तुला काही नाही का भोका द्यावं का? हा, हे मेन मेंबर आलेले आहेत.
सासू सासू बाय आल्या.
सासूबाई
आमच्या पण सासू
हा, ही आपल्याला पटलं तिथं फाट दिशी उडकून टाकलं तिनं एकदम.
आणि योगिताची बी सासू आहे.
हा.
माझा एक फोटो काढ दे चिऊ.
शिवानी सर.
कोण माझं येत?
दे बायको, बायको, बायकोला बायको चालतो.
ए
नको, नाहीतर असं नाही तुला नाका घालून असं खरा दिशी. बड्डे झाला, तुकडा खा. या, मी खातो उलीस ना.
पोलीस ना मला द्या.
बायको खाऊन टाकली मी अख्खी. वा, हिला मुंडकं देऊन टाकलं वाटतं.
झालेला बर्थडे पूर्ण झाला. तर चला,
बार.
हिला मुंडकं देऊन टाकलं.
अशा प्रकारे छान असा
छोटासा छानसा बर्थडे झालेला आहे.
वाढदिवस झाला.
बेस्ट असा बर्थडे झालेला आहे.
ओके मध्ये लय घाण केलं गड्या.
तुम्हाला आवडलं का सांगा.
आम्हाला आवडला. तुला गिफ्ट आवडलं का?
सट्ट भारी.
थांबा थांबा, सगळ्यात मोठं गिफ्ट माझं आहे.
होय काय?
वा.
ठीक आहे.
ओ काय?
वा.
तरी पण मला माझ्या भाचीच आवडलं.
काय तुझं गिफ्ट?
त्यांनी अँटिक केलं, वेगळं काहीतरी.
वेगळं.
आणि ती
तुझं काय मोठं गिफ्ट आहे?
कोणी
ही दुकान,
ही वय.
दुकान.
मोठं दुकान यासाठी गिफ्ट दिलंय मी.
हा हा, छान आहे, छान आहे, छान आहे, मस्त आहे, मस्त.
मग जा तू बाचीच गिफ्ट आहे घेऊन बस, जा तिकडं. तिथं आवडलं ना तुला?
आवडलं ना आवडलं तरी मला इथं तुम्ही ना नको येऊ असं म्हणू शकत नाही.
हा, असं म्हणू शकत नाही तू.
झाला बड्डे, हॅपी बड्डे.
चला, झाला बर्थडे.
हा, चला, happy birthday.
Thank you, thank you.
To you to.